कारंजा घाडगे कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. नागरी समस्या संघर्ष समितीचा संघर्ष सुरू. The Human Rights Watch News करिता पत्रकार संतोष वानखडे, रवी इंगळे, वैभवी भार्गव. वर्धा कारंजा घाडगे येथील नागरी वस्तीला लागून अगदी 200 मीटरच्या आतच शहर प्रवेशाच्या दर्शनी भागातच महामार्गाला लागून असलेल्या सर्व्हिस रोडच्या बाजूला कचऱ्याचा ढिगार साठून असल्याने आणि यावर कोणत्याही विलगीकरणाची प्रक्रिया होत नसल्याने होणाऱ्या दुर्गंधाच्या त्रासामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. हा संभाव्य धोका लक्षात घेता सदर कचरा डेपो शहरापासून दूर अंतरावर न्यावा आणि कचऱ्याचे विलगीकरण करण्यात यावे, अशी मागणी कारंजा घाडगे नागरी समस्या संघर्ष समितीने उचलून धरली आहे. त्या संदर्भात प्रशासनाला वारंवार निवेदन, तक्रार, स्मरणपत्रे देऊन सुद्धा नगरपंचायत प्रशासन या गंभीर बाबीकडे सातत्याने दुर्लक्ष करीत आहे, असा आरोप समितीचे पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे.